सूचना, सूचना, सूचना. गावकऱ्यांसाठी सूचना.
हा असा आवाज आला की कपडे धुणारे, धान्य पाखडणारे, पोळ्या करणारे हात झरझर चालू लागतात. गावात साने गुरुजी रुग्णालयाचा फिरता दवाखाना आलेला असतो. दिवसभराच्या कामानं अंग पार दुखून गेलेलं असतं किंवा 2 दिवसापासून तापही आलेला असतो. पण बाईचं दुखणं कुणाला महत्त्वाचं वाटतं? Kinwat ला तालुक्याला जाऊन औषध आणणं तो सोडाच, पण जवळच्या उपकेंद्रावर जाऊनही औषध घ्यायला वेळ नसणाऱ्यांना गावातच दवाखाना आल्यानं बरं वाटतं. दवाखान्यात डॉक्टरीण बाई बसलेली पाहून तर बायकांचे चेहरे अजूनच हसरे होतात. लुगड्याला बांधून ठेवलेले 20 रुपये औषधाची फी म्हणून द्यायला त्यांना काही वाटत नाही. मग बायकांसारखीच म्हातारी येतात, लहान पोरं येतात, तरण्या पोरी येतात, बापे पण येतात, औषध घेऊन जातात. रोजची 3-4 गावं आणि 30-35 पेशंट करून आपली ही मम्मी Kinwat ला परत येते. मम्मी मम्मी म्हणजे multi utility mobile medical Yaan याचा शॉर्ट फॉर्म. मम्मीची गोष्ट खरं तर सुरू होते 2015लाच. त्यावेळी दुष्काळाच्या झळा महाराष्ट्रातल्या गावागावांना लागत होत्या. तेव्हाच Bharat jodo yuva academy चं साने गुरुजी रुग्णालय आणि नाम फाउंडेशन या 2 संस्थांनी एकत्र येऊन सुरू केला फिरता दवाखाना. Kinwat आणि माहूर तालुक्यातल्या खूप आत आतल्या गावात, वाड्यातल्या घराघरापर्यंत ही गाडी पोहोचू लागली. पेशंटला तपासून औषध देऊ लागली. गेली कित्येक वर्ष फिरत्या दवाखान्यानं इमानानं पेशंटला औषधं दिली. फी फक्त नावापुरती 20 रुपये, त्यात तपासणी आणि 5 ते 7 दिवसांची औषधं. तसा हिशोब करायचा झाला तर एका पेशंट मागे संस्थेचे 139 रुपये खर्च होतात, पण त्यामुळे रुग्णाचे 1000 रुपये वाचतात. म्हणजे जाण्या येण्याचा खर्च, बुडालेली मजुरी, औषधाचा खर्च आणि डॉक्टरांची फी, असं या फिरत्या दवाखान्याचं अर्थशास्त्र. फिरत्या दवाखान्याचं हे चांगलं काम पाहून मागच्या वर्षी पुण्याच्या रोटरी क्लब सहवास या संस्थेनं एक मोठी देखणी गाडी दान केली. तीच ही आपली मम्मी. त्यात ना भरपूर जागा आहे, पेशंट तपासायला बेड आहे, काही तपासण्या करायच्या असतील तर छोटंसं टेबल आहे आणि तपासणी करण्यासाठीची सोय आणि औषध वाटपासाठी काउंटरसुद्धा आहे. मध्ये मुद्दाम अनुभवी महिला डॉक्टरांची नेमणूक करण्यात आली आहे. या फिरता दवाखान्याचा उपयोग बायकांच्या आरोग्यासाठी व्हायला हवा. गाडीतच तपासणी करायची सोय ही खास बायकांसाठी केलेलीच सुविधा आहे. मुख्य म्हणजे गरोदर बायकांना याचा फायदा व्हायला हवा. गरोदरपणात पुढं बाळंतपणात अडचण नको, त्यामुळेच गरोदर बायकांची तपासणी मम्मीमध्ये एकदम मोफत होते. मम्मीच आपल्या आईची काळजी घेत असते बरं का.
मम्मीसोबत असलेला सामाजिक कार्यकर्ता लोकांना आरोग्याच्या चांगल्या सवयींची माहितीही देतो. गरजू पेशंटला संस्थेच्या साने गुरुजी रुग्णालयात योग्य पद्धतीनं आणि इतर दवाखान्यांपेक्षा फार कमी मोबदल्यात पुढचे उपचारही दिले जातात. आता तर आमच्या साने गुरुजी रुग्णालयात doctor Bhagyashree Belkhode Varatkar, MBBS DGO या अनुभवी स्त्रीरोग तज्ज्ञही काम करायला लागल्यात. गुजरातमधल्या धरमपूरमधल्या मोठ्या धर्मदाय रुग्णालयातला त्यांचा कामाचा अनुभव आहे. मूल न होण्याच्या अडचणीवर काय उपचार करायचे या विषयातही त्यांनी वेगळं प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. आणि हे सगळं घडणार आहे तज्ज्ञ आणि अनुभवी अशा डॉ. अशोक बेलखोडे यांच्या मार्गदर्शनात, उपस्थितीत, सहकार्यानं आणि मदतीनं. त्यामुळे पुन्हा तुमच्या गावात लाल देखणी मम्मी आली तर औषध घ्यायला.